नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. मी आज बनवणार आहे दमदार चमचमीत अशी अंडा बिर्याणी. पहिल्या प्रयत्नात अगदी कोणीही सहज बनवू शकेल एवढ्या सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. अंडा बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी 6 ते 7 अंडी घेतलेली आहेत. अंडी गरम पाण्यामध्ये आता उकडून घ्यायची आहेत. अंडी उकडत असताना पाणी थोडंसं अगोदर कोमट करायचं, नंतर त्यामध्ये अंडी टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे अंडी सोलताना पटकन सोलली जातात. बिर्याणी बनवण्यासाठी या ठिकाणी तांदूळ मी बासमती घेतलेला आहे, जुना बासमती स्वच्छ धुवून घ्यायचा आणि यामध्ये आता पाणी ओतायचं आणि अर्धा तास असाच तांदूळ हा भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर यासाठी काही खडे मसाले लागणार आहेत. या ठिकाणी पाव चमचा जिरे, एक मसाला वेलची, हिरवी वेलची, लवंग, मिरी, दालचिनी, चक्री फुलाचे तुकडे, तमालपत्र. त्यानंतर मसाले पहा, 1 चमचा बिर्याणी मसाला, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड, अर्धा लिंबू, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ. त्यानंतर एक कांदा उभा कट करून घेतलेला आहे, पातळ काप करून, एक टोमॅटोची पेस्ट घेतलेली आहे करून, दही अर्धी वाटी, थोडासा फूड कलर आहे तो पाण्यामध्ये मिक्स करून घेतलेला आहे मी, आलं आणि लसूण ठेचून घेतलेला आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर. या ठिकाणी जर तुम्ही फूड कलर वापरायचा नसेल तर केशर थोडंसं गरम दुधामध्ये किंवा गरम पाण्यात भिजत घालून ते वापरलं तरी चालेल. 2 कांदे उभे पातळ कापून तळून घेतलेले आहेत. त्यानंतर अंडी सुद्धा छान उकडून झालेली आहेत, अंडी सोलून घेतलेली आहेत या ठिकाणी. आता या अंड्यांना काटा चमच्याच्या साहाय्याने टोचे मारून घ्यायचे, म्हणजे अंडी फ्राय करत असताना अंडी फुटत नाहीत, किंवा चाकूच्या साहाय्याने जर 1-2 ठिकाणी असे काप दिले तरी सुद्धा चालतील. अशा प्रकारे 2-3 ठिकाणी टोचे मारून घ्यायचे, म्हणजे आपण जेव्हा अगोदर मसाल्यामध्ये अंडी फ्राय करतो तेव्हा ती अंडी फुटत नाहीत किंवा मसाला सुद्धा आतपर्यंत मुरला जातो. त्यानंतर अर्धी वाटी दही घेतले, त्यामध्ये 1 चमचा लाल तिखट टाकायचं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धनेपूड टाकायची आणि हे सर्व आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे मसाले दह्यामध्येच अगोदरच मिक्स करून घ्यायचे, तुम्ही वरून जरी टाकले तरी सुद्धा काही हरकत नाही, पण हे अगोदरच तयारी करून ठेवायची. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल टाकायचं आणि ही उकडून घेतलेली अंडी आहेत ती यामध्ये टाकायची.
अंड्यांना वरून आता चिमूटभर लाल तिखट, चिमूटभर हळद, थोडासा गरम मसाला, थोडी धनेपूड, थोडंसं मीठ टाकायचं. हे सर्व मसाले अंड्यांना आतपर्यंत मुरले जातात. आपण अंड्यांना टोचे मारून घेतलेले आहेत, त्यामुळे आतपर्यंत मसाले छान मुरतात. आता ही अंडी फक्त फ्राय करून घ्यायची, एक 2 ते 3 मिनिटे अशीच फ्राय करून घ्यायची. सर्व बाजूंनी मसाला लागला पाहिजे अंड्यांना. पॅन असा हलवून घेतला की सर्व बाजूंनी अंडी व्यवस्थित छान फ्राय होतात. अशा प्रकारे ही अंडी अगोदर फ्राय करून घ्यायची. अशा प्रकारे अंडी फ्राय करून घेतल्यामुळे कोणत्याही प्रकारची जर अंडी बनवणार असाल, म्हणजे अंडा बिर्याणी असो किंवा अंडा मसाला असो, त्या पदार्थाची चव अप्रतिम लागते. पहा, एक 2 ते 3 मिनिटे अंडी अशी फ्राय करून घेतलेली आहेत. आता त्याच पॅनमध्ये एक 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये उभा पातळ चिरून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा. हा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा छान परतून झाला की त्यामध्ये आता बारीक ठेचलेला लसूण आणि आलं टाकायचं. ते सुद्धा छान परतून घ्यायचं आहे. आलं, लसूण आणि कांदा छान परतून घ्यायचा. हा कांदा छान सोनेरी रंग येईपर्यंत परतलेला आहे. आता यामध्ये जी टोमॅटो पेस्ट करून घेतलेली आहे ती टोमॅटो पेस्ट यामध्ये टाकायची. टोमॅटो पेस्ट सुद्धा छान परतून घ्यायचं आहे, त्याचा आंबटपणा कमी होईपर्यंत. टोमॅटो पेस्ट करत असताना नेहमी त्यातल्या बिया काढून टाकायच्या, म्हणजे त्याचा आंबटपणा कमी होतो. त्याचबरोबर हे पूर्ण व्यवस्थित परतून घ्यायचं तेल सुटेपर्यंत. 1 चमचा बिर्याणी मसाला टाकायचा. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत आता हे मसाले भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर दह्यामध्ये जे मसाले मिक्स केले होते ते आता सर्व दही यामध्ये टाकायचं आणि छान परतून घ्यायचं. मसाले सुद्धा छान भाजलेले आहेत, पहा तेल सुटलेलं आहे छान. यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं. पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं. यामध्ये टाकायचं चवीनुसार मीठ.
पुन्हा एकदा हे मिक्स करून घ्यायचं. जर तुम्हाला हा मसाला जास्त दाटसर वाटत असेल तर अजून थोडंसं पाणी ॲड करून थोडासा पातळ हा मसाला करू शकता, कारण थंड झाल्यानंतर पुन्हा हा घट्ट येतो. दह्यामुळे असा आंबटपणा यामध्ये चव छान लागते. हा मसाला तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पॅनमध्ये ज्या वाटीने मोजून तांदूळ घेतलेले आहेत त्या वाटीने मोजून 2 वाट्या पाणी घ्यायचं. पाणी छान गरम झालं की त्यामध्ये खडे मसाले जे घेतले होते ते टाकायचे आहेत. त्यामध्ये अर्ध्या लिंबूचा रस टाकायचा, म्हणजे भात छान पांढरा शुभ्र होतो. जे भिजत घातलेले तांदूळ होते ते पूर्ण निथळून घ्यायचे आणि यामध्ये टाकायचे. तांदूळ टाकत असताना पाणी उकळत असलं पाहिजे. हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं. सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच हा भात शिजवून घ्यायचा आहे. त्यातलं पाणी आटू द्यायचं, कारण तांदूळ भिजलेला आहे त्यामुळे शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. भात शिजल्यानंतर मी यातलं पाणी वगैरे गाळून काढत नाही, कारण पाणी जर आपण गाळून काढलं तर त्या भाताला चव लागत नाही. त्यामुळे मी जेवढ्या प्रमाणात हवं आहे तेवढ्याच प्रमाणात पाणी ओतलेलं आहे. पहा आता भात शिजलेला आहे. एक 80 ते 90% भात शिजलेला आहे पहा या ठिकाणी. आता यावरती झाकण लावायचं आणि वाफेवरती आता हा भात शिजू द्यायचा आहे. एक 2 मिनिटं मंद आचेवरती वाफ द्यायची, म्हणजे पूर्णपणे व्यवस्थित मऊ असा भात शिजतो. पहा हा भात तयार झालेला आहे. आता एकदम मोकळा सळसळीत भात तयार झालेला आहे. अशा पद्धतीने भात एकदा नक्की बनवून पहा, भाताची चव अप्रतिम लागते. आता यानंतर बिर्याणीचे थर द्यायचे. त्यासाठी एक जाड बुडाचं भांडं घ्यायचं आहे. या ठिकाणी मी माझ्याकडे छोटंसं पातेलं आहे ते घेतलेलं आहे. त्याला तेल लावून घ्यायचं खाली. बरेच जण काय करतात तर सुरुवातीला खाली मसाला टाकतात, पण मी असं करत नाही, कारण खाली मसाला करपण्याची शक्यता असते. त्यासाठी अगोदर थोडासा भात खाली टाकायचा. सुरुवातीला भाताचा थर द्यायचा. जेवढा घेतलेला आहे भात आपण तयार झालेला आहे त्यातला निम्मा भात खाली घालायचा अगोदर. त्यानंतर जो मसाला तयार करून घेतलेला आहे तो मसाला यावरती टाकायचा. मी एकच थर देते मसाल्याचा. जर तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असाल तर 2 मसाल्याचे थर आणि भाताचे दिले तरीसुद्धा चालतील. या ठिकाणी सर्व मसाला आता मी भातावरती ओतून घेते. अशा प्रकारे अंडा बिर्याणी नक्की एकदा बनवून पहा, खरंच खूप म्हणजे खूप चविष्ट होते. हा मसाला सर्व भातावरती व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे एकसारखा. मसाला सर्व बाजूनी पसरून झाला की जी अंडी फ्राय करून घेतली होती ती अंडी यावरती ठेवायची.
त्यावरती आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुमच्याकडे पुदिना असेल पुदिना टाकला तरी सुद्धा चालेल. माझ्याकडे आत्ता पुदिना नव्हता म्हणून मी नाही टाकलेला. त्यानंतर आता तळून घेतलेला कांदा आहे तो टाकायचा, कारण तळलेला कांदा टाकल्याशिवाय कोणत्याही प्रकारच्या बिर्याणीला चव लागत नाही. कोथिंबीर आणि तळलेला कांदा टाकून झाला की उरलेला भात आहे तो वरती सर्व टाकायचा. मी भाताचे 2 आणि मसाल्यांचा 1 थर अशा प्रकारे दिलेला आहे. जर जास्त प्रमाणात बनवली तर थर वाढवले तरीसुद्धा चालतील. अशा प्रकारे आता भात सर्व यावरती पसरून घेतलेला आहे. त्यावरती आता जो फूड कलर करून घेतलेला होता तो टाकायचा. तुम्हाला जर फूड कलर आवडत नसेल, नाही टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर वरून तळलेला कांदा टाकायचा, बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना बारीक चिरून जर टाकला तर बिर्याणीची चव अजून दुप्पट वाढते. माझ्याकडे आत्ता नाही म्हणून मी पुदिना नाही टाकलेला. आता यावरती झाकण लावायचं. झाकण एकदम पॅक लावायचं, वाफ अजिबात बाहेर जाता कामा नये. आणि आता हे पातेलं गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवायचं आणि तव्यावरती हे पातेलं ठेवायचं. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम मोठी ठेवायची. एक 2 ते 3 मिनटानंतर मध्यम आचेवरती एक 10 मिनिट हे असंच ठेवायचं वाफ देण्यासाठी. 10 मिनिटांशिवाय उघडायचं नाही. त्यानंतर पाहू शकता तुम्ही, तयार आहे दमदार चमचमीत अशी अंडा बिर्याणी. खमंग असा वास सुटलेला आहे, बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. चवसुद्धा अप्रतिम लागते. अशा प्रकारे अंडा बिर्याणी नक्की एकदा ट्राय करा. त्याचबरोबर जर तुम्ही व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल, चॅनेलवरती नवीन असाल, चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच दमदार चमचमीत रेसिपींसाठी चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.